30 तारखेला म्हणजेच रविवारी खेड वकील संघटनेमार्फत नवीन कोर्टाच्या विस्तारित इमारतीचं उद्घाटन सकाळी ठीक 11 वाजता होणार आहे. त्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. पहिले आपल्या कोर्टाची जुनी बिल्डिंग होती, त्या जुन्या बिल्डिंगमध्ये साधारण 10 कोर्ट होते. ते अपुरी संख्या बघता, पक्षकारांची वाढती खटले बघता आपल्याला कोर्टाच्या इमारतीची गरज असल्यामुळे आपण यापूर्वी आमच्या यापूर्वीच्या अध्यक्षांनी पाठपुरावा करून किंवा या तालुक्याचे आमदार असतील किंवा खासदार असतील त्यांनी सगळ्यांनी पाठपुरावा करून हे नवी बिल्डिंगचा यापूर्वी 3 वर्षापूर्वी मंजुरी आणली. 3 वर्षाच्या काळामध्ये ही बिल्डिंग आता उद्घाटनासाठी मंजूर झालेली आहे. आता 30 तारखेला याचं मोठ्या जोशात आणि मोठ्या जल्लोषात उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनासाठी मुंबई हायकोर्टाच्या न्यायाधीश रेवती डेरे मॅडम तसेच आरिफ डॉक्टर साहेब तसेच मारणे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे उद्घाटन पार पडणार आहे. ह्या बिल्डिंगमध्ये ही जी नवीन इमारत आहे कोर्टाची, ह्या इमारतीच्या उद्घाटनासाठी जो काही खर्च आहे तो शासनाने दिलेला आहे. त्यामुळे ही जी काही बिल्डिंग आहे ती शासनाची बिल्डिंग आहे. याच्यामध्ये 10 कोर्ट हॉल आहेत. 10 कोर्ट हॉलमध्ये 3 लिफ्ट आहेत. 3 लिफ्टबरोबर एक हिरकणी कक्ष जो आहे, लहान मुलांना स्तनपान करण्यासाठी एक हिरकणी कक्ष दिलेला आहे. वायफायची सुविधा आहे. सगळी जी बिल्डिंग आहे ती आपले जे कॅमेरे आहेत त्या कॅमेऱ्याने लेस आहेत. कॅमेरेचे सगळे जे आहेत ते माननीय जिल्हा कोर्ट यांच्या कोर्टामध्ये त्याचं पॉईंट दिलेला आहे. अशा या इमारतीचं 30 तारखेला उद्घाटन होणार आहे. तर मी सर्वांना खेड बार असोसिएशनतर्फे विनंती करतो की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने खेड, आंबेगाव, जुन्नर तसेच पुणे जिल्ह्यातील सर्व पक्षकारांना, वकिलांना आणि सर्व जनतेला आव्हान करतो की आपण येत्या 30 तारखेला मोठ्या संख्येने 11 वाजता आपण या इमारतीच्या उद्घाटनाप्रसंगी हजर राहावे. धन्यवाद. ह्या इमारतीचं बजेट साधारण 40 ते 45 कोटीच्या दरम्यान गेलं आहे. ही बिल्डिंग पहिले 6 मजल्यापर्यंतच प्रस्तावित झालेली होती. नंतर निधी वाढवून ती 7 मजल्यापर्यंत केली आहे. ह्या बिल्डिंगमध्ये एक ऑडिटर रूम आहे, तसेच 10 कोर्ट आहेत. त्या 10 कोर्टामध्ये एक पॉस्कोचं जे कोर्ट आहे ते स्पेशल कोर्ट, या कोर्टातच त्याची निर्मिती झालेली आहे. तसेच ह्या कोर्टाची खासियत सांगायची झाली तर ही जी बिल्डिंग आहे ही सर्वसामान्यांसाठी, सर्व जनतेसाठी एक स्पीडी ट्रायल म्हणतो किंवा स्पीडी आपण न्याय म्हणतो या तत्वावर बांधण्यात आलेली आहे. ह्या बिल्डिंगमुळे होणाऱ्या इमारतीमुळे वकिलांचा फायदा तर होणारच आहे, पण वाढती पक्षकारांची संख्या किंवा वाढते दावे याच्या सर्वांची संख्या लक्षात घेता ही इमारत वकिलांना तसेच पक्षकारांना तसेच सर्व जनतेला सुखकारक किंवा लाभदायक अशी होणार आहे.
पार्किंगची व्यवस्था काय?
पार्किंगची व्यवस्था आता आमच्या जुन्या कोर्टाच्या मागे आणि ह्या नवीन कोर्टाच्या समोर जी पार्किंग व्यवस्था आहे ती आत्ता तरी आमच्या वकिलांच्या दृष्टीने सफिशियंट जागा आहे. परंतु आम्ही येत्या काळात तहसीलदार जी कचेरी आत्ताची तहसीलदार कचेरी आहे त्या कचेरीचं पाठपुरावा करून तिथे आम्ही कलेक्टर साहेबांना आज या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तिथे आम्ही पत्र दिलेलं आहे. तो पत्रव्यवहार पूर्ण झाल्यानंतर भविष्यात तहसीलदार कचेरी जी आहे तिची जागा आपण बार असोसिएशनला पार्किंगसाठी घेणार आहोत. नवीन बिल्डिंगचं इमारतीचं उद्घाटन 30 तारखेला तर होणारच आहे, पण यापूर्वी आमची जुनी जी बिल्डिंग होती त्या बिल्डिंगबरोबर ह्या नवीन इमारतीबरोबर त्या नवीन बिल्डिंगचंसुद्धा जुन्या बिल्डिंगचंसुद्धा आपण कामकाज माननीय नामदार हायकोर्ट यांच्या माध्यमातून वारंवार आमची कार्यकारिणी असेल, आमचे वकील सभासद असेल यांच्या सर्वांच्या माध्यमातून वारंवार हायकोर्टात जाऊन पाठपुरावा करून आम्ही ती बिल्डिंगसुद्धा नवीन बिल्डिंगसारखीच केलेली आहे. त्या प्रामुख्याने त्या याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट जे गार्डन होतं जुनं ते नवीन गार्डन केलेलं आहे. नवीन जुन्या कोर्टाच्या 65 खिडक्या होत्या त्या आपण खिडक्या बदललेल्या आहेत. त्या टोटल 3 ट्रॅक खिडक्या आहेत, त्या अशा पद्धतीच्या खिडक्या आहेत. तसेच मेन जे एंट्रन्स आहेत त्याचे दोन्ही सागवानी लाकडं आहेत, ते काचेच्या आवरणासह ते आपल्या दरवाजे मिळालेले आहेत. त्यानंतर तिथेसुद्धा 70 कॅमेरे आपण बसवणार आहोत. प्रत्येक फ्लोअरला पाण्याचे प्युरिफायर, वॉटर प्युरिफायर ते सुद्धा आपण बसवणार आहोत. तसेच मधला जो पोर्च आहे तिथे आपण डोम आणि खाली वेट्रिफाईल टाईल्स असे लावणार आहोत. हे जे काम आहे उद्घाटनानंतर लवकर एक साधारण महिने ते 2 महिन्यामध्ये तेही पूर्ण होऊन जाईल. आता आपण ज्या बिल्डिंगमध्ये आहोत ती इमारत आणि जुनी इमारत ती सारखीच दिसावी किंवा एकसारखीच दिसावी यासारखी कार्यकारिणी पाठपुरावा करून दोन्ही एकसारख्या दिसेल असे आम्ही पूर्ण प्रयत्न त्यासाठी केलेले आहेत आणि ते प्रयत्न फक्त आणि फक्त नामदार हायकोर्ट याच्यामुळे झालेले आहेत.
उद्घाटनासाठी कोणी मंत्री वगैरे असं नाही काही?
यापूर्वी उद्घाटनाच्या 2 वेळा तारखा आमच्या पोस्टपोन झाल्या होत्या. त्यावेळेस आम्ही कार्यकारिणी असू, आमचे सभासद असू, आम्ही यापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब तसेच एकनाथ शिंदे साहेब या तिघांकडेही आम्ही गेलेलो होतो. परंतु आत्ता स्थानिक नगरपरिषद निवडणुका चालू असल्यामुळे, आचारसंहिता असल्यामुळे ते आपल्या कार्यक्रमाला येऊ शकणार नाहीत. त्याच्यामुळे त्यांनी तसा आम्हाला रिपोर्ट पण दिलेला आहे. त्याच्यामुळे त्यांची प्रेझेंटी आम्हाला गरजेची होती, परंतु अशा राजकीय याच्यामुळे त्यांना राजकीय अपरिहार्य कारणामुळे ते येऊ शकले नाहीत. दुसरी गोष्ट, या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश चंद्रचूड साहेबांची आम्ही गाठ घेतली होती. त्यांनी आम्हाला यायचं कबूल केलं होतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ते आपल्या कार्यक्रमाला हजर राहू शकणार नाहीत. नाहीतर आम्ही त्यांना आणण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला होता.